कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
देशात खोट्या नोटांचा सुळसुळाट वाढल्याने सर्वसामान्यांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. याच पार्श्वभूमीवरती रायगड पोलिसांनी बनावट नोटांच्या एका मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करत धडाकेबाज कारवाई केली आहे. म्हसळा, माणगाव, श्रीवर्धन आणि गोरेगाव परिसरात सक्रिय असलेल्या खोट्या नोटा विकणाऱ्या तीन जणांना पोलिसांनी अटक केलेली आहे. सुनील मोरे, मुफसीर उर्फ मनी खानदेशी आणि मेहबूब उलडे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. गोरेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत टेंपाळे गावातील आरोपी मुफसीर उर्फ मुनी अब्दुल रशीद खानदेशी याच्या घरातून खोट्या नोटांचा मोठा साठा जप्त करण्यात आलेला आहे. हे आरोपी पन्नास हजार खऱ्या नोटांच्या बदल्यात तब्बल दोन लाखांच्या बनावट नोटा देत होते, अशी धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. स्थानिक गुन्हे शाखा अलिबाग आणि गोरेगाव पोलिसांनी सापळा रचून या तिघांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. त्यांच्याकडून एकूण तीन लाख ऐंशी हजार रुपयांच्या बनावट नोटा हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. या प्रकरणी पोलीस सखोल तपास करत आहेत. या कारवाईमुळे बनावट नोटांचा व्यवहार करणाऱ्यांना मोठा धक्का बसलेला आहे. पोलिसांकडून पुढील कारवाई सुरू आहे.